तुमचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चार पाच दिवस झालं मी ब्लॉग टाकला नव्हता. ब्लॉग न टाकण्याचं कारण चारूच्या ट्रीटमेंटसाठी आम्हाला केरळला यायचं होतं, तर त्याची तयारी चालू होती. खायला प्यायला चटणी वगैरे बनवून घेणं, का तर इथलं जेवण आम्हाला सूट होत नाही. सूट होत नाही म्हणजे ॲक्च्युली स्पायसी नसतं, तिखट नसतं आणि इडली डोसाच असतो, त्यामुळं खायला फराळाचं ह्याचं बनवून घ्यायचं होतं. तर त्या गडबडीमध्ये मी काय ब्लॉग बनवला नाही. तर आज आम्ही पोचलो आहे, दोन दिवसानंतर आम्ही आज पोचलो आहे केरळाला, जिथे चारूची ट्रीटमेंट चालू आहे. तर तुम्हाला तिथल्या रूमचं हे दाखवते, इंटिरियर दाखवते. एवढा सुंदर रूम आहे ना, हॉस्पिटलचा रूम आहे, तुम्हाला वाटणार नाही एवढा सुंदर असेल म्हणून. इथंच ट्रीटमेंट असतं आणि इथे सगळं असतं, हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक इलाज. कार्तिकचं रूम इथे, कार्तिकचं सिद्धीचं, तिथून तिचे पप्पा हाय करतायत. तर बघा असे ते थर्ड फ्लोअरला आहेत आणि आम्ही सेकंड फ्लोअरला आहेत.
हाय.
तुम्हाला मी इथला रूम दाखवते. इथं इंटेरियरचं काम चालू आहे, त्यामुळं आवाज ठाकठूक ठाकठूक आवाज येत आहे. तर बघा आतून असा डोअर आहे, असं लॉक आहे. हे बघा, चला चला चला.
नमस्ते.
तर बघा आता मी डोर लावून टाकते परत. असं आहे. इथे कबर्ड दिलाय आपल्याला कपडे वगैरे ठेवण्यासाठी, आम्ही ठेवून दिलेत. आत कपडे खूप कमी आणलेत आम्ही, जेवढे आणलेत ते आत सेट करून टाकले. सगळ्या सोयी दिल्यात आणि एवढ्या छान सोयी दिल्यात ना. टी व्ही, स्टडी टेबल वगैरे, चेअर एवढ्या सुंदर, कर्टन्स. इथून व्ह्यू बघा कसा येतोय इथला, खूप छान असा व्ह्यू येतोय. कर्टन लावावं. हे हे बेड वगैरे, बेड तर बापरे एवढे सुंदर आहेत ना, खूप सुंदर फर्निचर आणि खूप छान असं इंटेरियर. वरती अशा लाईट्स, फॅन, ए सी सगळ्या सोयी असतात आपल्याला, जागेवर पाणी वगैरे. आणि कर्टन वाढल्यानंतर बघा रूममधला व्ह्यू कसला दिसतोय सुंदर, एकच नंबर. बाथरूम पण एवढं सुंदर आहे ना, पण आता चैतन्य आंघोळ करायला आत गेले. आंघोळ झाली होती पण डॉक्टर म्हणले हेअर वॉश करा, का तर ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर हेअर वॉश करत नाही. तर असं रूम आहे, पाणी वगैरे सगळं आपल्याला रूममध्येच दिलं जातं. जेवण पण आपण मागवू शकतो आणि खाली पण जाऊन करू शकतो, कॅन्टीन पण आहे. तर चला, खूप असा सॉफ्ट आणि मस्त बेड आहे. पडशील पडशील पडशील, उड्या मारू नका. टी व्हीच्या मागे बघा हे मार्बल बसवलेलं आहे. हे असं वाटतंय प्लायवूड आहे, प्लायवूड नाही आहे, मार्बल आहे हे. पण हे एकदम प्युअर सागवानाचं बनवल्यासारखं बनवलं आहे की नाही, असं पण शकतं, सांगता येत नाही. भिंती अगोदर जुनं होतं, खूप बोर व्हायचं, कुठल्या जमान्यात आलो वाटायचं, आता खूप छान वाटतं. दुपारच्या जेवायला असं असतं, ऑप्शन नसतं इथे. ह्या अशा भाज्या, केरला राईस वगैरे, प्लेन राईस ऑप्शन नसतं, जे आहे तेच खावं लागतं. तर सगळं मील्स बघा असं असतं.
आज केरळाचा पहिला दिवस आहे. मील वगैरे ऑर्डर केलेत. मीलमधलं मा हात धुवून आले बेसिंगमधनं. मी घेतलं होतं व्हाईट राईस आणि हे मी एवढं जेवण केलं, एवढं साईडला जसं तसं ठेवलं. हे कशाची भाजी होती? लाल बीट, कढी, सांबर आणि वांगी. हा, आणि इकडे बघा ह्या दोघांचं मिल कसं पसरवून ठेवले. खातायत का नुसतं पसरवून ठेवतायत काय माहिती. पहिल्याच दिवसामध्ये काय करतायत काय माहिती. अजून चौदा दिवस काढायचे, चौदा पंधरा दिवस काढायचे. तर असं असतं बघा, लोकांना वाटतं केरळला जात आहेत म्हणजे खूप एन्जॉय करतात, धमाल करतात, तर धमाल नसून आमची खाण्यापिण्याची अशी आपदा होत असते. <laughs> यांच्या नरड्यात घास उतरा नाही, एक तर रडायला लागले, पहिल्याच दिवशी रडायला लागले. इकडे यांचं जेवण चाललंय असे बघा.